हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आज 30 जानेवारी आहे आणि उद्या 31 जानेवारीला माझ्या पप्पांची रिटायरमेंट आहे. तर आम्ही त्यासाठी निघतोय आणि आता वाजले सायंकाळचे 7. आम्हाला खूप उशीर झाला. पारस 6 वाजता आले आणि मी झोपलीच होती टॅबलेट घेऊन. तर ह्या आमच्या बॅग्स आहे. उद्या सायंकाळी यायचं आहे, तरी पण ह्या 2 बॅग्स भरल्या आहेत आमच्या, कारण आम्ही स्पेअर ड्रेसेस घेतो, हा नाही तर तो. तर आता निघतो आम्ही, निघतो म्हणजे पळतो पटकन, कारण खूप उशीर झाला. आणि वाटेत पप्पांच्या वेलकमचं डेकोरेशनसाठी मला फुलं जर मिळाले तर घेते. खरं तर खूप प्लॅन्स होते, पण सध्या सुधूचं लग्न आहे त्यामुळे तीच गडबड चालली आहे. पप्पांच्या रिटायरमेंटची काही फारशी तयारी केलीच नाही गेली.
तयारी काहीच नाही, काहीच नाही.
आधी पूर्वी खूप प्लॅन होते की असं करू तसं करू, पण काही शक्य नाही झालं.
Good morning. तर आज आहे 31 तारीख, रात्री 12 वाजता पोहोचलो आम्ही. तर आज पप्पांचं रिटायरमेंट आहे आणि आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम 9 वाजता आहे सकाळी. 8:30 वाजलेत, अजून चालू आहे आमचं आवरणं. तर थोडा आवरून निघू आम्ही. आता नाश्ता करतोय सध्या. पप्पा कसं वाटतंय?
हो, आज तर सर्वजण तुम्ही आलेत आणि मी 34 वर्ष 8 महिन्याच्या एक पूर्ण सेवेमधून आज सेवानिवृत्त होत आहे. म्हणजे एक आनंदही होतोय आणि एक मनव्यथित पण होत आहे.
अच्छा. तर आता पप्पांचं रिटायरमेंट आहे, मम्मीचं पण आता सेकंड इनिंग सुरू होते, म्हणजे दोघांची आता सेकंड इनिंग सुरू होते. कसं वाटतंय मम्मी?
एक आनंदही वाटतोय, रिटायर होत आहे, आणि एक मनाला थोडी खंत पण आहे, कारण त्यांना कंटिन्यू व्यस्त राहायला आवडायचं आणि एखाद्या वेळेला ते त्यांच्या मनाला ते मान्य करता का नाही काय कोणास ठाऊक.
थोडं हा बोर होत त्यांना ते पण आहे.
हा, ते बोर होईल, कारण शेती, ग्रामपंचायत, गावातली समाजसेवा, नंतर जर 11 नंतर त्यांची शाळा, संध्याकाळी परत शाळा शेतात, आणि रात्री वेळ राहायला वेळ तर तो आम्हाला द्यायची परिवाराला.
आता आवडलं सगळं.
आता पूर्ण वेळ मला देणार आहे, मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
नाही नाही नाही.
आणि माझी एक स्वप्न आहे पहिल्यापासून की त्यांच्यासोबत चारीधाम करायचे,
अच्छा अच्छा,
एवढी माझी इच्छा आहे.
नक्की नक्की.
जवळ.
नमस्कार.
Ira पण आली होती आमच्या स्कूलमध्ये. आम्ही एटला आहे.
हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतो. आजचे सेवापूर्ती सोहळ्याचे आकर्षण आबासो BY Patil, आदरणीय ताई साहेब.
यानंतर
2005 मध्ये सरपंच, 2010 मध्ये भडगाव तालुका पंचायत समितीचे सभापती होण्याचा मान त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताईमुळे त्यांना मिळाला. वडजी विकासाचे दोनदा चेअरमन ते राहून चुकले, वडजी ग्रामपंचायतीचे दोनदा सरपंच राहून चुकले, तांदळवाडी हिंगोणे फुटसेलचे दोनदा बिनविरोध चेअरमन म्हणून त्यांनी भूमिका पार पाडली आणि या विद्यालयाला उपप्राचार्य आणि प्राचार्य असा त्यांनी कालखंड काढला. या विद्यालयात एकमेव ते उपप्राचार्य ठरले की ज्यांनी स्वतः हातात ढोल घेऊन शनिवारचा मार्च पिठेचा तास या विद्यालयात करून एक उत्कृष्ट अध्यापनाचा एक नमुना आमच्या समोर सादर केला.
माझं वक्तृत्व फारसं चांगलं नाहीये, त्यामुळे काही चुकलं वाकलं तर प्लीज सांभाळून घ्या. नमस्कार, मी श्रद्धा पारस, सॉरी, मी आज माझ्या पप्पांचं नाव लावणार. मी श्रद्धा बाबूराव पाटील, आदरणीय BY Patil sir आणि मनीषाताई पाटील यांची मुलगी. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब, प्रमुख अतिथी माझे गुरुवर्य उत्सवमूर्ती, इथे आलेले माझे नातेवाईक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, गेले कित्येक वर्ष पप्पांनी ह्या संस्थेत ज्ञानदानाचे कार्य केले आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत. तर मला असं वाटतं आज अश्रूंचा मेळ न घालता त्यांना आनंदाने आपण निरोप द्यावा. एव्हाना मी आज खूप खुश आहे. ह्या दिवसाची मी खूप वाट बघत होती की पप्पा कधी रिटायर होणार, कारण पप्पांना शाळेत जाण्याची घाई गडबड नसणार आहे उद्यापासून. तासभर पप्पा डायनिंग टेबलवर बसून मनमुराद आमच्याशी गप्पा मारणार आहे. एक दिवस कसे बसे राहणार आहे माझे पप्पा माझ्याकडे, आता महिनाभर थांबणार आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. <laughs> तर पप्पांकडून खूप काही घेण्यासारखं आहे. पप्पांची निर्भीड विचारशैली म्हणा, संयम, पप्पांचा वक्तशीरपणा, काटकसरी, बऱ्याच गोष्टी आहे. जे कौशल्य आहे पप्पांमध्ये, सामाजिक, राजकीय, ते सगळं काही घेण्यासारखं आहे. आणि पप्पांचा जो सच्चेपणा आहे, तर बऱ्याचदा मम्मी पण आणि मी पण पप्पांना हरिश्चंद्र राजा म्हणून असं गमतीने बोलत असतो. आणि पप्पांच्या मध्ये जो नेतृत्व करण्याचा गुण आहे, मला आठवतं संजू सर आणि संदीप काका त्यांना जाणता राजा म्हणायचे. <laughs> तर अशा बऱ्याच गोष्टी पप्पांकडनं शिकण्यासारख्या. आणि काटकसरीचं मी एक उदाहरण देईल. पप्पा जेव्हा लहान होते तर त्यांचे आजोबा, म्हणजे अगदी पप्पा Ira एवढे असतील लहान, 5-6 वर्षाचे, तर त्यांचे आजोबा त्यांना एक पैसा द्यायचे आणि चॉकलेट खाण्यासाठी. पण पप्पा तो पैसा खर्च न करता गल्ल्यात ते पैसे साचवायचे आणि बरेच पैसे साठले आणि मग नंतर पप्पांनी चांदीच्या वस्तू घेतल्या अगदी लहान वयात. म्हणजे मला नाही वाटत की कुठलाच बच्चू असं करतं. तर ते तेव्हापासून पप्पांकडनं शिकण्यासारखं आहे. आणि त्या वस्तू पप्पांनी नंतर मोडल्या जेव्हा त्यांना शिक्षणासाठी पैशांची गरज लागली. म्हणजे अगदी एक पैसा किंवा 1 रुपयाचे 2 रुपये कसे होतील मेहनतीने, ते त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे खूप. पप्पा नेहमी त्यांच्या बऱ्याच गोष्टी सांगतात की माणसाने नेहमी कमवत राहा शेवटपर्यंत, जोपर्यंत श्वास आहे, आणि व्यर्थ खर्च न करता तोच पैसा जर आपण FD केली किंवा तो साचवला साठवला तर त्याचे दुप्पट कसे होतील याकडे माणसाचा कल असला पाहिजे. अजून पप्पांना जवळून मी संघर्ष करताना बघितलं अगदी लहानपणापासूनच. पप्पांनी कधी सांगितलं नाही, पण मम्मीने मला हे सांगितलंय की आम्ही खूप लहान असायचो आणि पप्पांनी एक नोकरीसोबत जोड व्यवसाय, असे छोटे मोठे व्यवसाय करायचे आणि रात्री बेरात्री पप्पा घरी परतायचे, तेव्हा काही वाहन वगैरे नसायचे. तर पप्पांनी जळत्या चितेवर शेकोटी घेतली आहे. म्हणजे ते ऐकून मला अगदी अंगावर शहारे उभे राहिले होते की पप्पा किती मेहनत करायचे आमच्यासाठी. आणि आम्ही चांगले चपला बुटं घालावेत म्हणून पप्पा सोल निघालेली चप्पल वर्षानुवर्ष वापरायचे. आम्हाला चांगले ब्रँडेड कपडे घालता यावेत म्हणून पप्पा फाटलेलं बनियान घालायचे. आणि आम्ही मेडिसिन्स आमच्या रेग्युलर व्हाव्यात म्हणून पप्पा बीपीच्या गोळ्या 1 महिन्याची गोळी <laughs> 2 महिने पुरवतात. असं कुठले वडील करतात असं? सगळेच करत असतील, पण माझे पप्पा खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि माझं लग्न माझ्या अपेक्षेच्या, इच्छेच्या पलीकडे व्हावं म्हणून पप्पांनी माझं लग्न इतकं थाटामाटात केलं, एवढं थाटामाटात केलं की बरेच वर्ष पप्पांनी कर्ज फेडलं नंतर. सॉरी. आयुष्य त्यांनी त्यांच्यासाठी जगावं जे कधी जगले नाही. ज्या ज्या गोष्टी ते पूर्वी नोकरीच्या जबाबदारीमुळे करू नाही शकले ते आता त्यांनी करावं, भरपूर फिरावं, मन मुराद आनंद घ्यावा असं मला वाटतं. आणि last but not the least, माझी मम्मी, ती सोन्याच्या पावलांनी पप्पांच्या आयुष्यात आली आणि सगळं काही पप्पांचं नशीब म्हणतात ना उजळलं, अगदी म्हणजे <laughs> भाग्यवान ठरली. तिने प्रत्येक गोष्टीत साथ दिली आहे, अगदी राजकीय, सामाजिक, कौटुंबिक क्षेत्रात.
तिने माझ्या पणजी आजी, माझ्या आजी, माझ्या बाबांची भरपूर सेवा केली. या काळात कोणतीही सून नाही करू शकत मम्मी इतकं. मी तिला नेहमी म्हणते की तू एवढं करते, माझ्याकडून कधी होईल की नाही असं. आणि त्यांची मला नेहमी पॉझिटिव्ह मला ते सांगत असतात की बेटा असं कर, तसं कर नेहमी, आणि कधी कोणाची निंदा करू नको, कोणी काही बोललं तर त्याकडे दुर्लक्ष कर. इतकं काही शिकण्यासारखं आहे, I can't explain. तर माझं एवढंच म्हणणं आहे की पप्पा तुम्हाला उदंड आयुष्य मिळू दे, इतकं की इराच्या आणि तिच्या मुलाबाळांच्या प्रत्येक माइलस्टोन बघण्यासाठी तुम्ही असायला पाहिजे. काठी टेकत का असेना, पण तुम्ही मला हवेत नेहमीसाठी. आणि मी कृतज्ञता व्यक्त करते की त्यांनी मला जन्म दिला, मोठं केलं. आज मी जे काही आहे थोडंफार त्यांच्यामुळे आहे. आणि मला माहीत नाही पप्पा मी तुमची मुलगी होण्याची पात्र आहे का नाही, पण मी पूर्णपणे प्रयत्न करेन. माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन पप्पा. आणि अजून एका बाबतीत मी कृतज्ञता व्यक्त करते तुम्हाला की तुम्ही सोन्याहून तेजस्वी आणि सोन्याहून मौल्यवान गोष्ट म्हणजे परीस, म्हणजेच माझे पारस तुम्ही मला निवडून दिले. <laughs> खरंच त्यासाठी मी नेहमी कृतज्ञ राहील. आणि माझ्या सासू सासऱ्यांची पण, तर त्यांनी एवढा मुलगा माझ्या हाती सोपवलाय. <laughs> Thank you so much. धन्यवाद, तुम्ही इथे सर्व आलात वेळात वेळ काढून आणि माझे तोडके मोडके शब्द ऐकले त्यासाठी thank you so much.
विद्येची देवता माता सरस्वती आपल्या सर्वांचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे आद्यदैवत कर्मवीर तात्याबाबा, माझे वडील कैलासवासी यादवराव मोतीराम पाटील आणि माझ्या मातोश्री माझी आई कैलासवासी रुक्मिणीबाई यादवराव पाटील यांच्या पावन स्मृतीस मी प्रथमतः या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करतो. आजच्या माझ्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे चेअरमन आदरणीय नानासाहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ, तसेच माझी पत्नी मनीषा पाटील, <laughs> विसरणार नाही सर मी, बाजूला बसवलं मी त्यासाठी. तर बंधूंनो भगिनींनो, खऱ्या अर्थाने आज मी 34 वर्ष 8 महिन्याच्या प्रदीर्घ सेवेनंतर या किसान परिवारामधून सेवेमधून आज निवृत्त होत आहे. 2-3 दिवसापासून खरंच मन व्यथित होत आहे.
की या परिवारामधून मी आज सेवानिवृत्त होत आहे. घेतली आणि पदं घेतल्यानंतर त्या ठिकाणी एक पाठीशी खंबीरपणे एक कुटुंब सांभाळण्याचं काम माझ्या पत्नीने केलं. माझ्या मुलींनी, माझ्या भाचीने सांगितलं की परिवारासाठी खरोखर मी वेळ दिला नाही, मला घरात बसणं कधीच आवडलं नाही, जे काही करता येईल बाहेर तशाच पद्धतीने वडिलांनी माझे खूप कष्ट केले. त्यांनी एक पूर्वीचा काळ होता, सालदारकी केलेली होती, याची जाण आम्ही दोघं भावांनी ठेवली. माझे मोठे बंधू RY Patil sir.
गळ्यातच राहू द्या आबा. आणि शाल भगव्याने सुरुवात झाली आहे.
तर सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न होत आला आहे, म्हणजे मनोगत सगळ्यांनी व्यक्त केले.
चालू आहे.
आता सगळे पप्पांना गिफ्ट वगैरे जे काही आहे ते देतात.
JOCC बँकेचे
आणि म्हटलं होती गर्दी बऱ्याच जणांची, मग आम्ही इथे बसून घेतलं डेस्कवर.
व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी सन्मान करायचा आहे.
म्हटलं चला, आमचं सोबत शिकण्याची इच्छा राहिली होती, तर आता आम्ही एका डेस्कवर बसलोय.
रावसाहेब पाटील, केंद्र प्रमुख, तातखंडे.
एकटे एकटे जेवायला बसली, आमची वाट पण नाही पाहिली तू. कशी भाजी? जिलेबी, भाता चांगला आहे ना?
ईराने मामाला पण बोलवलं. हा मामाचा सिंगल शेवटचा फोटो आहे, पुढच्या फोटोत मामी पण असणार आहे. शेवटचा सिंगल फोटो आहे हा.
मी काय म्हणतो, आता आजच घेऊन जाऊ सर नाशिकला. हां, हे आमचे कॅमेरामॅन आहेत.
राग आलेला आहे तिथे.
का ये, चल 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 चल.
राग आलेला आहे.
हा, तुमचा राग काही नाही, आपला प्रोग्राम काय. या सर, जा जा जा. आज सैनी मोठं काम केलं एकदा शूटिंगचं आमचं. मग आणि हे सुदर्शन पाटील यांचं कक्ष इकडं आहे. तुझा हा आहे का? अच्छा, आज सुट्टी आहे का? तू मला का घेऊन फिरतोय? <laughs> आता व्यवस्थित का डेकोरेशन?
शाने आज माझा कार्यकाळ संपलेला आहे. उद्यापासून मी माझ्या पुढच्या जीवनाला सुरुवात करणार आहे आणि मला खूप काही या संस्था विद्यालयाने दिलं, संस्थेने खूप काही दिलं. त्यांचे सर्व प्रेमाचे जे ऋणानुबंध असतील ती माझ्यासोबत आता बरोबर नेणार आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत नक्कीच यांचं प्रेम, यांच्या आठवणी स्मरणात राहील अशा पद्धतीचं सहकार्य मला जवाहर हायस्कूलचे सर्व शिक्षक बांधवांनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधवांनी, भगिनींनीसुद्धा केलं. त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी पुढच्या माझ्या वाटचालीस आता आत्तापासून शुभारंभ करतो.
हो बाबा, तुम्हालाही शुभेच्छा खूप खूप.
Thank you. हो हो, yes yes, thank you बेटा.
<laughs> Happy retirement. एक लहान मुलगा ज्याचे आईवडील अहोरात्र शेतात कष्ट करायचे, त्या इवल्याशा मुलाला दिवसभर आई दिसत नसे. वडील शेतात सालदारकीसुद्धा करायचे. शेतकऱ्याचा मुलगा शेतकरीच बनणार अशी परंपरा होती. परिस्थिती हलाखीची होती. उदरनिर्वाहापलीकडचं स्वप्न कोणी पाहिलंच नव्हतं. मुलाला हे मान्य नव्हतं. आईवडिलांची परिस्थितीत बदल करू पाहणारं ते चिमुकलं अंगावरच्या फाटक्या कपड्यांवर निघालं. शहरात असलेल्या काकू काकांकडे त्याने शालेय शिक्षण घेतले. पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेऊन मुलगा घरी परतला. शाळेत रुजू होऊन उत्तम शिक्षक, उपप्राचार्य, प्राचार्य, गावातील सरपंच, सोसायटी चेअरमन अशा अनेक भूमिका त्या मुलाने अगदी चोखपणे, प्रामाणिकपणे पार पाडल्या. आईवडिलांच्या कष्टाचे पांग फेडले. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून माझे वडील आहेत. आणि आज त्यांना ह्या शाळेतून निरोप घेताना पाहून मन गहिवरून आले होते. हा कौतुकाचा सोहळा बघायला माझे आजी बाबा हवे होते.
या मम्मीच्या फ्रेंड्स, तुमचं काय नाव सांगा?
रीना.
या सुषमा आंटी, चेतना.
चेतना.
यांची नेहमी कंप्लेंट असते, या फर्स्ट आहे त्यांची की मी शूटिंगमध्ये त्यांना व्हिडिओमध्ये कट करतो, तर आता त्यांना स्पेशल घ्यायचे ब्लॉगमध्ये.
हा, माझी कंप्लेंट असते.
पप्पा ते येत आहे
कारण की मागच्या ब्लॉग मध्ये आम्ही आलेलो नाहीये साखरपुड्याच्या.
आणि त्याचं कारण आहे की सदाने एडिटिंग केलं होतं, तर माझ्यावर तुम्ही राग नका करू. पप्पांच्या स्वागतासाठी सगळी तयारी केली इकडं फुलांची. तुम्ही येण्यापूर्वी फटाके फुटून गेले.
साईडला उभ्या राहा.
गोलूला म्हटलं थांब, लावून दिला गोलू. जाऊ दे.
Welcome Abashree.
श्रवंत हो, भरभराट हो दोघांची, दोघांची इडापिडा जाओ, सुखे समाधाने नांदो.
माझ्या मावशांनी सगळं डेकोरेशन करून ठेवलं.
चला इंट्रोडक्शन झालं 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 झालं.
हा, आता हे माझ्याकडनं होतं.
कंप्लेंट पण झाली, त्यांची कंप्लेंट पण नोंदवली गेली आहे.
माझी कंप्लेंट होती.
बूट चापला काढला आणि कासावर पाहिजे नाही.
कासव कुठे? कासव, अच्छा कासव तो, हे कासव आहे बरं का.
पाहत होता ना यांना जात.
आझादीच्या welcome. आझाद झाले आबा तुम्ही.
चला या, चल देवघरात या, मस्त देवाचे पाय पडू.
म्हणजे आमना पाहुणा ना का आम त्यातलाच प्रवेश करले हो ना का
चला, सगळ्यांनी खूप छान डेकोरेशन केलं.
आजी कशी करी? हा थांब, आता अर्धातले बटना तो आजी शांत बटना तू थोडस थांब ना.
मी खरे किस्से होते काय?
हा, एक रिअल किस्से होते डायरेक्ट.
पण आम्ही म्हणजे असं वाटाय का मामा टीव्ही आवाज ऐकू नवीन का?
आम्ही काय होतं, सोनू ते घाबरायचे, ऑटोमॅटिक आम्ही घाबरायला लागलो.
आम्ही पण एकदम
आमच्या कधीच मारलं नाही, पण तरी पण आम्ही घाबरायचो.
आणि सगळ्यात जुन्या महालक्ष्मी कॉलनी हॉलमध्ये मम्मी पप्पा टीव्ही बघायचे ना, आम्हाला तिथे बेडरूम असं तू पण राहायचा ना मामा, असा दरवाजा होता, आम्ही असं बारीक पट्टीतून जाऊन बघायला आणि तो काय करायचा, मला ढकलून द्यायचा.
तो दरवाजा होता. लगून लगून लोटून द्यायचो.
कोणा टाइम मामाने काय चर्चा आहे, भैया जायचं नाही बरं, तुझं तुझं अभ्यासाचं तू बघ, म्हणजे तू पण शिक्षणाचा आहे बुवा, तिथं स्क्वॉड वगैरे हे करतील. मी कसं भैया मामा यायचं बरं का.
ऋषी मार म्हणतो तू बोलायला पाहिलं तर मी तेच सांगतो म्हणे, सर्वात मारमणी खायला जास्त.
कोणाला नीट बोलायचं तर बोल, नाही देऊन दे परत. हां दे.
याशी काय बोलायला लागली तू?
याच लाडातून जाते ते. द्यायचंय का? हा, दे.
आम्ही थोड्या वेळात निघतोय, तर मम्मी आमच्यासाठी मॅगी बनवते, घरीच मसाला मॅगी.
धन्यवाद, धन्यवाद.
सेकंड इनिंग चालू झाली, त्याची काळजी घ्या.
हो, नक्की. चला मग.
नाही सॉरी, सासरी सासरी माहेरी नाही. रडू नको श्रद्धा आता प्लीज. आता रडू पण येत नाही तुला, आधी काही रडायची, प्रत्येक रडायची सुरुवात नाही तर.
मम्मी पप्पा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुखी निरोगी उदंड आयुष्य मिळू दे ही माझ्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मला प्रत्येक जन्मी आईवडील म्हणून तुम्हीच हवेत. तुम्हा दोघांकडे फक्त एक तक्रार आहे. या जन्मी तुमच्या हृदयाच्या 4 कप्प्यांपैकी पहिला कप्पा तुम्ही समाजाला दिला, दुसरा नातेवाईकाला, तिसरा तुमच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांना, आणि चौथ्या कप्प्यात आम्ही आहोत. पुढच्या जन्मात हृदयाच्या तिन्ही कप्प्यात ठेवा ना आम्हाला, एका कप्प्यात होतील की बाकीचे ॲडजस्ट. सुधूचे आणि माझे तुमच्यावर अतोनात प्रेम आहे. We love you mummy papa, we love you forever.